नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला तो तर मित्रांनो बाजार समिती आहे मुंबई कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आहे दहा हजार चौसष्ट क्वि सॉरी दहा हजार एक सहाशे चौदा क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून मित्रांनो कमीत कमी दर इथे सातशे रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त जर मुंबईमध्ये आज चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव